या ऐतिहासिक निर्णयानंतर आमदार आदित्य ठाकरे आणि त्यांच्या उर्वरित आमदारांना मला असे विचारायचे आहे की मुख्यमंत्री Eknath Shinde हे आदित्य ठाकरे व उर्वरित आमदारांचे पक्षप्रमुख झाले आहेत. आता खऱ्या शिवसेनेने बजावलेला व्हीप त्यांना मान्यच करावा लागेल. उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या उर्वरित आमदारांनी Eknath Shinde यांचे नेतृत्व मान्य करा, नाहीतर राजीनामा द्या, अशी बोचरी टीका आमदार नितेश राणे यांनी केली. यावेळी आमदार नितेश राणे नेमकं काय म्हणाले ते पाहू.
या ऐतिहासिक निर्णयानंतर मला आदित्य ठाकरे आणि त्यांच्या उर्वरित आमदारांना विचारायचं आहे की आता तर तुम्ही शिवसेनेचे म्हणजे माननीय Eknath Shinde साहेबांची शिवसेना, जी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आहे, त्याचे आमदार आहात. कारण का निकालानुसार खरी शिवसेना म्हणजे Eknath Shinde साहेबांची आहे. म्हणजे एकनाथ शिंदेजी हे आदित्य ठाकरे आणि उर्वरित आमदारांचे पक्षप्रमुख झाले, त्यांचे मुख्य नेते झाले. मग आता त्यांनी बजावलेला व्हीप ह्यांना मान्य करायलाच लागेल, ऐकायलाच लागेल. मग आता एकनाथ शिंदेजींना आपला नेता मानावाच लागेल, नाहीतर ही एकनाथ शिंदेजींच्या कृपेने मिळालेली ही जी आमदारकी आहे त्याच्या समोर पुढे तुम्ही तुमचं नाव लिहिता, ती आमदारकीचा राजीनामा द्या आणि बाजूला व्हा. सांगा आम्हाला एकनाथ शिंदेजींचं नेतृत्व पसंत नाहीये, दाखवा धाडस राजीनामा द्यायचा. आता बघू की खरा गद्दार कोण, खऱ्या शिवसेनेची गद्दारी करतो कोण. आता ह्याचं उत्तर येणाऱ्या दिवसात महाराष्ट्राला निश्चित पद्धतीने भेटेल.